सरकार राज्य सरकार जी ने काम के सरकार तो है ईमानदारों के लिए लहर है ईमानदारों के लिए लहर है मोदी मेहमानों के लिए जहर है मोदी और देश के द्वारों के लिए जहर है मोदी अपने इतिहास मध्य पहिली वेळ अशी आली की पाकिस्तानला सुद्धा फटाका फुटक्यावर सांगाव लागतं की याच्यामध्ये आमचा हात नाही आहे फटकी आहे फटकी आहे हा आहे म्हणून आपण जाती पातीच्या राजकारणा नगरपालिकेच्या दहा वर्ष नगराध्यक्ष असल्यावर नगरपालिकेमध्ये पाणी देऊ शकत नाही तर लोकसेवेच काम काय करेल याचा विचार करण्याची अत्यावश्यक गरज आहे ते किशोर किशोराप्पा सांगताय गुलाब पाटील सांगताय आम्ही एका बाबाची हे भाजपने काम करो का नको करो आम्ही इमानदारीने काम करणार आहे का हमारा आंको नाव आहे एका जंगलाला आहे सगळे वाघ सिंह हत्ती पडताय पण एक ती चिमणी चोचे पाणी टाकतेय तेव्हा हत्ती हसतोय वाघ हसतोय आणि वाघ म्हणतोय अरे चिरे अरे आमच्या सारखे पडताय आग पाहून तू कशा करता थेंबा थेंबा पाणी टाकते म्हणजे ही आग भिजणार नाही त्यावर चिमणी सांगते की उत्तर ऐकण्यासारखं आहे तिचं म्हणणं आहे की तुम्ही मी मानणार आहे पण मी पण मानणार आहे पण तुमचं नाव बगड्यामध्ये होईल मुझे हो रहा है में हो रहा है। भी लगा देंगे तो लगा देंगे धूमधाम से और बम्बू भी लगा देंगे तो लगा देंगे धूमधाम से और भगवान भी लहरा देंगे तो लहरा देंगे धूमधाम से हम ही जी हमसे अवश्य होता है भरोसा खोला है त्यामुळे मी आपल्याला खात्री जेवढे शिवसैनिक बसले आहेत बसले आहेत त्यांना सगळ्यांना माझी विनंती आहे आपले लक्ष ठेवू नका जर तुम्ही हे चाल वाढवले तर आज ते तुम्हाला दिसतायच कसं नाहीये तुम्हाला सुद्धा ते चावल्याशिवाय राहणार नाही ही विनंती करण्यासाठी मी या ठिकाणी आपल्याकडे